दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, पंढरपूरचा कॅरिडॉरचा विषय हा सध्या खूप गाजतो आहे आणि येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा यावर चर्चा होऊ शकते. हे पाहता आमदार समाधान आवताडे यांनी आज पंढरपूरला येऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांची बैठक घेतली. या व्यापाऱ्यांनी या कॅरिडॉरला विरोध केला. या कॅरिडॉरमुळं अनेक घरं, व्यापारी प्रतिष्ठानांचं पडकाम होण्याची शक्यता आहे आणि प्रशासनाने काही आराखडे तयार केलेत, मात्र निश्चित कुठला आराखडा राबवला जाणार आहे हे अद्यापही निश्चित नाही आहे. यामुळं आमदार आवताडे यांनी जनतेची मतं जाणून घेतली आणि लोकांनी याला विरोध केलेला आहे. आणि पत्रकारांशी बोलताना आमदार आवताडे यांनी सांगितले की जनतेच्या बरोबर मी आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे आणि त्यांचा जो निर्णय असेल त्या निर्णयाबरोबर मी आहे, म्हणजे कॅरिडॉरला मीही विरोध करणार आहे. मात्र जेव्हा त्यांना आठवण करून देण्यात आली की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी मागील एक दोन महिन्यापूर्वी स्टेटमेंट केले आहे, त्यानुसार पंढरपूरला कॅरिडॉर राबवायला ते अनुकूल आहेत. यावेळी आवताडे यांनी स्पष्ट केलं की तुम्ही पत्रकारांनी कॅरिडॉरला विरोध आहे अशी भूमिका न मांडता मंदिर परिसरातले जी लोक आहेत त्यांचा विरोध आहे तो भाग आपण ठेवूया, तसं तिथलं तिथं काही करायला नको, मात्र शहरातले अन्य योजना आपण कॅरिडॉरच्या अंतर्गत राबवूया, तिथला विकास करूया. हे पाहता आवताडे यांची ही दुटप्पी भूमिका होती. ते काय म्हणाले पहा.
आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये मंदिर परिसरातील सर्व व्यापारी, सर्व नागरिकांची या ठिकाणी बैठक झाली. बरेच दिवसापासून या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय हा ठिकाणी सतत प्रशासन आणि आमचे सर्व नागरिक यांच्यामध्ये जे दुमत होत होतं, तर आज या ठिकाणी अधिवेशनाचा कालावधी आहे. जर समजा वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय निघाला तर आपली भूमिका या ठिकाणी नागरिकांच्या बाजूने काय असायला पाहिजे याकरता सर्व मंदिर परिसरातील नागरिक, व्यापारी यांच्या समवेत या ठिकाणी बैठक झाली. आज या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय झाला की प्रशासनाने जो प्लॅन आम्हाला दाखवतील, आम्हाला देतील, त्या प्लॅनवर या ठिकाणी सर्वजण त्यावेळेला आम्ही बसून निर्णय घेऊ, अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
काय प्लॅन आहे प्रशासनाचा?
प्रशासनाचा प्लॅन अजूनही आम्हाला त्या ठिकाणी मी प्रतिनिधी असून या ठिकाणी आत्तापर्यंत म्हणजे आयदर ऑर असे मी दोन चार प्लॅन त्यांनी दाखवलेले आहेत, पण कन्फर्म प्लॅन अजून प्रशासनाकडून आलेला नाही. कन्फर्म प्लॅन प्रशासनाकडून आल्यानंतर त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तो प्लॅन त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला जाईल.
तुमची भूमिका काय?
कॉरिडॉर आवश्यक आहे का अनावश्यक आहे?
माझी भूमिका यामध्ये एकच असणार आहे, जी व्यापारी नागरिकांची भूमिका असणार आहे तीच भूमिका मी लोकप्रतिनिधी म्हणून घेणार आहे.
शहरामध्ये वाढलेलं अतिक्रमण, त्या अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद दिसत आहेत आणि कुठंतरी मंदिर परिसरामध्ये ज्यांचं त्या व्यवसायावर पोट आहे, वर्षानुवर्ष तिथं ते लोक राहत आहेत, त्यांच्यावर यामुळं गदा येते. कुठंतरी अतिक्रमण काढलं तर जरा पंढरपूर मोकळा श्वास घेईल.
नक्कीच या अतिक्रमणामध्ये, कारण आज या ठिकाणी गरिबाचा देव आपला पांडुरंग आहे, त्यामध्ये बरीचसे छोटे मोठे व्यापारी आहेत, ह्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना फुल विक्रेते आहेत, या ठिकाणी फिरून विकणारे भाजी विक्रेते असतील, तर हे छोटे मोठे सगळे व्यापारी या ठिकाणी व्यापारीसुद्धा यांची उपजीविका चालली पाहिजे, याकरता त्यांनासुद्धा एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आज या ठिकाणी प्रत्येकाला हे अतिक्रमण बाजूला करून ह्या व्यापाऱ्यांना योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं न्याय देता येईल याची भूमिका या ठिकाणी पंढरपूर नगरपालिका, मंदिर समिती आणि प्रशासन यांच्याकडून या ठिकाणी घेतली जाईल.
स्थानिक व्यापारी सोडून दादा अ, परप्रांतीय व्यापारी जास्त आहेत या मंदिर परिसरामध्ये, त्यांचा अतिक्रमण.
हे आता अशा सूचना आलेल्या आहेत त्या व्यापाऱ्यांच्याकडून, परप्रांतीय किंवा बाहेरील व्यापारी जास्त आहेत, तर त्या ठिकाणी त्या अतिक्रमण हे शेवटी अतिक्रमण आहे, परप्रांतीयाकडून होऊ, बाहेरच्याकडून होऊ किंवा आपल्याकडून हो, तर हे अतिक्रमण हटवणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ते अतिक्रमण आपण कशा पद्धतीनं हटवायचं, आपल्या लोकांना त्रास न होता, तर त्या पद्धतीची भूमिका प्रशासनाला घेऊन आम्ही करू.
व्यापाऱ्यांचं म्हणणं काय आलंय आता? व्यापाऱ्यांचं दादा,
दादा, मेन म्हणजे आता तुम्हाला सांगतो, आता दोन हजार बावीस साली तो तुमचा आराखडा तयार झाला ह्याचा. आता नक्की प्र प्रशासनाला आणि शासनाची भूमिका काय या संदर्भात तुम्हाला तर सांगितलं.
कॉरिडॉरविषयी कॉरिडॉरविषयी प्रशासना म्हणजे शासनाची कुठलीही अजून भूमिका नाही, परंतु ही कुजबूज ज्यावेळेला प्र अधिवेशन काळामध्ये काही आमदारांच्या मध्ये मला लक्षात आली, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपली भूमिकाही आपल्याला जर मांडायची ला लाग मा मांडावी लागली सभागृहामध्ये तर मांडता यावी, याकरता आपल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याकरता आज मी बैठक बोलवली.
हा, कॉरिडॉर विषयी. दुसरी एक गोष्ट दुसरी
कॉरिडॉरला
अतिक्रमणाचा विषय निघालेला आहे.
एक गोष्ट फडणवीस साहेबांनी मागच्या नागपूरच्या मुलाखतीमध्ये सांगितलं, हा कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. पण निर्मला सीतारामननी सांगितलं पंढरपूरचा कॉरिडॉर होणं गरजेचं आहे. मग ही काय कसलं काय तुम्ही नक्की लोक
नक्कीच यामध्ये कॉरिडॉरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय ही माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका की कॉरिडॉर या ठिकाणी लोकांना अन्यायकारक होणार नाही, ही भूमिका या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेणार आहे. आणि ह्या कुठलंही शासन जरी झालं तरी लोकांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून, त्या नागरिकावर अन्याय करून हे शासन या ठिकाणी तसा कॉरिडॉर करणार नाही ह्याची खात्री या निमित्ताने देतो.
दादा, मगाशी स्पष्ट सांगितले की लोकांनी आमचा कॉरिडॉरला विरोध असणार आहे. मग तुम्ही मग बोलताना मगाशी सांगितले की की जे लोकांचं मत असेल ते माझं मत. मग तुमचा कॉरिडॉरला विरोध समजायचा का अजून?
नाही नाही मी मी अजून मगाही विनंती केली, आत्ताही विनंती म्हणतोय, कॉरिडॉरला विरोध म्हणू नका. कॉरिडॉरमधल्या काही गोष्टीला कॉरिडॉरला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या, आज जवळजवळ कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीचे हा सगळा कॉरिडॉर होता. उपनगरामध्ये सुविधा होत्या, पाण्याच्या सुविधा होत्या, एस टी पी प्लॅन्ट होत्या, त्यामध्ये असणारे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या. कॉरिडॉर मंदिरा मंदिर परिसरातला सगळा विषय म्हणजे तीनशे चारशे कोटीचा प हा अंदाजे तेवढा निधी होता. तर या तीनशे चारशे कोटीसाठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला. तर मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती, आजही मांडतोय, मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे, परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, अन्य सुविधा आहेत, गार्डन आहेत, ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत. ह्या डेव्हलपमेंट करण्याकरता आज एवढं मोठं तलाव आहे, तलावालासुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलावसुद्धा सुशोभीकरण झाले. अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या, ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत. आणि कॉरिडॉरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढं मागं अरुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल.
एकशे तीस कोटी.
त्यामुळं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना संपूर्ण अजून परत विनंती करतोय की कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका.